निवडणुकांचे पडघम वाजू लागलेत आणि मराठा आरक्षणावरून आता राजकारणही पेटू लागलंय. आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा संघटना आता रस्त्यावर उतरायला लागलेल्या आहेत. त्यातच अहमदनगरमध्ये आंदोलनादरम्यान एक बस पेटवून देण्यात आली. ही बस कुणी पेटवली हे स्पष्ट झालं नसलं तरी आता ही आंदोलनं हिंसक मार्गावर जायला लागली आहेत हे नक्की.
मराठा आरक्षणाचं आंदोलन हिंसक वळण घेत आहे. अहमदनगरमध्ये अखिल भारतीय मराठा सेवा संघानं स्टेट बँक चौकात मराठा आरक्षणासाठी रास्ता रोको आंदोलन केलं. त्याचवेळी आठ ते दहा अज्ञात युवकांनी आंदोलनापासून शंभर मीटरवर एका एसटी बसवर दगडफेक केली. त्यानंतर चालक आणि वाहकाला बाहेर काढून त्यांनी एसटी बस पेटवून दिली. एकीकडे मराठा आरक्षणासाठी आंदोलनं सुरू असताना ओबीसी एनटी पार्टीनं आरक्षण संदर्भातल्या समितीचे अध्यक्ष नारायण राणेंनाच आव्हान दिलंय.
मुख्यमंत्री चव्हाण साहेबांनी जाणून बुजून बेकायदेशीर मॅनेज शिफारस करण्यासाठी नारायण राणे समिती स्थापन केली आहे आणि नारायण राणे साहेब मराठा समाजाच्या मोर्चाला जाऊन सकारात्मक निर्णय घेतात, ह्या कुठली नैतिकता आहे? आणि नारायण राणे साहेबांनी जर मराठा समाजाला ओबीसी मध्ये समाविष्ट केलं, हा जर निर्णय दिला तर नारायण राणे साहेबांचे पुतळे प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाळलं जाईलच, पण नारायण साहेबांच्या गावामध्ये सिंधुदुर्गाच्या भिरवंडी गावात पहिला पुतळा सुरुवात तिथून होऊन संपूर्ण जिल्ह्यामध्ये नारायण राणे समी नारायण राणे साहेबांचे पुतळे जाळण्यात येईल, O B C N T party of इंडियातर्फे पुतळे जाळण्यात येईल त्यांचे.
दरवेळी विधानसभा निवडणुकीपूर्वी मराठा आरक्षणाचा मुद्दा ज्वलंत होतो आणि निवडणुकीनंतर मुद्दा गुंडाळला जातो. यावेळेला मात्र राष्ट्रवादी काँग्रेसची कोंडी झाली आहे. विनायक मेटेंनी थेट राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष जितेंद्र आव्हाड यांनाच आव्हान दिलंय. त्याच वेळेला इतर राजकीय पक्ष देखील सावध भूमिका घेत आहेत. त्यामुळे दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत सर्वच राजकीय पक्षांचा कस लागणार एवढं मात्र नक्की. अहमदनगरहून सागर दुस्सलसह रत्नागिरीहून मुश्ताक खान, जय महाराष्ट्र.
संपूर्ण बस जाळण्यात आलेली आहे आणि जी आरक्षणाच्या मुद्द्यावरून आता जी धग आहे ती धग सुद्धा आपल्याला जाणवू लागलेली आहे. राज्यामध्ये हा मुद्दा जो आहे तो तापू लागलेला आहे. मराठा आरक्षणाचा ही बस जी आहे ती कोणी जाळली हा अर्थातच पहिला प्रश्न आपण विचारतोय. हिंसक मार्गांचा अवलंब कशासाठी केला जातोय आणि त्याबरोबरीनं आरक्षणासाठी ओबीसी कोट्या व्यतिरिक्त अन्य पर्याय आहे का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपण या निमित्ताने विचारणार आहोत. आपल्यासोबत आता राजेश आहेत, अहमदनगर जिल्हाध्यक्ष अखिल भारतीय मराठा सेवा महासंघाचे. नेमकं काय या बसच्या संदर्भात जी बस आज जाळण्यात आली, तुमच्याकडे काय काय माहिती आहे?
हॅलो,
हा, तुमच्याकडे काय माहिती आहे, बस जी जाळण्यात आली ही बस कोणी, राजेश काळे, जी बस जाळण्यात आलेली आहे आज, ती बस कोणी जाळलेली आहे?
ही बस आमच्या कोणत्याही कार्यकर्त्याने जाळलेली नाहीये आणि या बस संदर्भात या बस पासून शंभर मीटर दूरवर आमचं आंदोलन चालू होतं आणि आमचं आंदोलन सनदशीर मार्गाने चालू होतं.
हम्म हम्म
आमच्या कोणत्याही कार्यकर्त्याला सगळ्या प्रकारच्या सूचना दिल्या गेल्या होत्या की खाजगी, शासकीय आणि निमशासकीय कोणत्याही प्रकारच्या मालमत्तेला नासधूस करायची नाही, सनदशीर मार्गाने आंदोलन करायचं आणि त्या प्रकारे आमचं आंदोलन चालू होतं.
हम्म
हे आंदोलन दडपण्यासाठी तसेच या आंदोलनाच्या वाईट प्रतिक्रिया जनतेसमोर जाण्यासाठी ही बस कोणत्या समाजकंटकांनी जाळलेली आहे.
ठीक आहे, म्हणजे तुमचं तुमचं म्हणणं आहे की ही बस जी आहे ती समाजकंटकांनी जाळलेली आहे. ही बस जाळत असताना किंवा बसवरती जळल्या जळल्यानंतर सुद्धा दगड फेकताना जे काही युवक आहेत ते तिकडे चित्रित झालेले आहेत, पोलीस तपास करत असणार आहेत. हे युवक नक्की तुम्ही खात्रीशीर सांगू शकता की तुमच्या संघटनेचे युवक नाही आहेत?
त्या संघटनेचे युवक नाही आहेत.
ठीक आहे, तुमचं राजेश काळे म्हणणं आहे की तुमचं हे तुमच्या संघटनेचे युवक नाही आहेत. नेमकी ही हिंसा काय झाली याचाही आपण शोध घेणार आहोत, पण त्याबरोबरीनं ही जी चर्चा आहे धग आरक्षणाची, त्या चर्चेमध्ये सहभागी होणार आहेत आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट शशिकांत पवार, अध्यक्ष मराठा महासंघाचे, आणि संजय कोकरे, अध्यक्ष O B C N T party of India. या दोघांशी आपण चर्चा करणार आहोत. पहिला प्रश्न ॲडव्होकेट तुम्हाला विचारायचा आहे की ज्या ज्या पद्धतीनं ही सगळी एकूण आता रचना होतीये, एक नव्यानं पुन्हा इलेक्शन्स आलेली आहेत, निवडणूक आलेल्या आहेत आणि नव्यानं पुन्हा ह्या आरक्षणाचा मुद्दा समोर येतोय, तुमची या सगळ्या आरक्षणा मागची भूमिका काय?
आरक्षणाचा हा विषय ऐरणीवर आलेला विषय आहे आणि या विषयाची खरी सुरुवात एकोणीसशे एक्क्याऐंशी साली कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांनी केली होती. त्यावेळी आम्हीच मुद्दा असा उपस्थित केला होता की हे आरक्षण देशामध्ये जे आहे ते आर्थिक निकषावर हवं, जातीय पद्धतीवर असू नये, असा मुद्दा माननीय अण्णासाहेब पाटील यांनी त्यावेळी मांडलेला होता. आणि त्यामुळे सगळे बाकीच्या जातीसुद्धा त्याच्यासमोर ते समोर आमच्याबरोबर आलेले होते आणि त्याच्यामुळे हा सगळा ओबीसीचा आता म्हणणारी जे काही गट आहे ते सर्व आमच्याबरोबर होते. मराठा महासंघाचे नेते कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांचा मुद्दा सगळ्यांनी ग्राह्य धरला होता. आमच्या सभेला गर्दी हे माळ्यांची व्हायची, वंजाऱ्यांची व्हायची, तेली होते, सगळे होते. ज्याला बहुजन समाज आम्ही म्हणतो ना, तो सगळा समाज त्यावेळी अण्णासाहेब पाटील यांच्या या मुद्द्याशी सहमत होता. मी जनरल सेक्रेटरी होतो. खरं म्हणजे हे वाक्य मी स्वतःच तयार केलं होतं वकील असल्यामुळे. या देशातील जातीय तेढ दूर करण्यासाठी, धार्मिक तेढ दूर करण्यासाठी जातीयतेवर आधारित सवलती नकोत असा मुद्दा त्याच वेळी मांडून आम्ही ज्यावेळी केला त्यावेळी जबरदस्त आपल्याला प्रतिसाद पण मिळाला, कारण देशाची गरज होती. दुर्भाग्य असं झालं की अण्णासाहेब तर गेले, त्याच्यानंतर हे मंडल आयोगाचा ज्यावेळी अहवाल ज्यावेळी प्रसिद्ध झाला ते अतिशय शांततेने ह्या सगळ्या गोष्टीकडे पाहत होतो. आणि मग लक्षात आलं की बाकीचे जे जाती होते आमच्याबरोबर बहुजन समाजातल्या, बहुजन हा शब्द मुद्दाम वापरतो कारण हा या मुद्द्यावर अख्खा महाराष्ट्र उभा राहिला. महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराजांची नावं वगैरे जे घेतात ही सगळी मंडळी, हे सगळे बहुजन समाजाचेच कार्यकर्ते त्यावेळी होते आणि त्यांचं नेतृत्व मराठा समाजाचे नेते करत होते. त्यावेळी मग आमचे शंकरराव मोरे असायचे, जे जे असायचे, जवळकर असायचे, शाहू महाराज होते, हे सगळी मंडळी. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचं ज्यावेळी नाव घेतात ना त्यावेळी तुम्हाला लक्षात येईल की मराठ्यांनीच त्यांना उभं केलं, मराठ्यांनी त्यांना शिष्यवृत्ती दिला. आमच्या शाहू महाराजांनी तर मिरवणूक काढली प्रेमाने मनापासून. हे दलितांचा एक एक मुलगा आज पहिल्यांदा बॅरिस्टर झाला, डॉक्टर झाला. असं एक चांगलं चित्र या महाराष्ट्रामध्ये असताना एकदम बदल झाला. आणि मंडल आयोग ज्यावेळी आलं त्या मंडल आयोगाने नेमकं काय केलं की बरोबर या महाराष्ट्रातल्या बहुजन समाजाला फोडण्यासाठी एक पहिली उभी रीगच आमच्या ओढ ओढली गेली, दोन तुकडे केले की ह्यांचं नेतृत्व कोण करतात तर मराठा समाज करतो आणि मराठा समाजाचा अनुनय करण्याची प्रथा महाराष्ट्रामध्ये आहे, मग हे तोडून टाकायचं आणि मराठा बाजूला काढायचं आणि ओबीसीला बाजूला काढायचं. आणि त्याच्यानंतर जो परिणाम आम्हाला दिसू लागला पहिल्यांदा अण्णासाहेब गेल्यानंतर, त्यामुळे आम्ही ज्यावेळी कार्यकर्ते एकत्र बसलो त्यावेळी मी पण त्यांना सांगितलं समजून, म्हटलं हे आता आपल्याला असं चालणार नाही, हे फारकतच चालणार नाही, कारण ही आमची नाळच तोडून टाकली ना. नाळ शब्द मी मुद्दाम वापरतो, बहुजन समाजाची नाळ म्हणजे आम्ही सगळे बहुजन समाज तोडली, आपण एकत्र राहिलं पाहिजे. या मुद्द्यावर ज्यावेळी आम्ही एकत्र आलो त्यावेळी आम्ही ठरवलं. आणि खरं म्हणजे स्पष्ट सांगायचं, माननीय रामदासजी आठवले यांना त्यांनीच मला सांगितलं की शशिकांत पवार साहेब तुम्ही असं विरोध करू नका, तुम्ही मागा, गरीब मराठ्याला मिळाला पाहिजे, आम्ही तुमच्या बरोबर.
अच्छा, हम्म,
आणि त्यांनी सातत्याने पाठिंबा दिलेला आहे, तुम्ही ऐकलेला आहे.
बरोबर, हां हां,
त्यामुळे हे असं तिकडून आलेलं आहे आणि ते ॲक्सेप्ट करून मग संबंध महाराष्ट्रामध्ये आम्ही ज्यावेळी नव्या पद्धतीने काम केलं, लोकांना समजवलं ठीक आहे, प्रिन्सिपली हा मुद्दा योग्य आहे, परंतु आम्ही जर सगळ्या समाजामध्ये जर चिरफाड झाली ना तर महाराष्ट्र महाराष्ट्र नाही राहणार, त्या
राहणार नाही. म्हणजे म्हणजे तुमचं आता असं म्हणणं आहे, शशिकांत पवार ॲडव्होकेट अध्यक्ष मराठा महासंघाचे म्हणून तुम्ही हे म्हणताय की एकूण जे आहे ते सौहार्दानीच झालं पाहिजे आणि अजिबात याच्यामध्ये जी तेढ जी तेढ आहे ती ती होता कामा नये.
सुसमाज झाले पाहिजे. एक्झॅक्टली.
संजय कोकरे आपल्यासोबत आहे. तुम्ही आज आम्ही तुमचं वक्तव्य बघितलं की तुम्ही अगदी नारायण राणे जे आहे मंत्री आहेत, ज्या समितीचे अध्यक्ष आहेत, समितीचं काम अजून संपलेलं नाहीये, म्हणजे काम चालू आहे, प्रक्रिया सुरू आहे, असं असताना तुम्ही आज धमकी देऊन टाकली नारायण राणेंचे आम्ही पुतळे जाळू म्हणून.
सर, ज्यावेळी नारायण राणे समिती स्थापन झाली आणि आपण बघितलं पहिला मोर्चा मराठ्यांनी चार एप्रिलला अधिवेशनावर काढला, त्यावेळी हेच नारायण राणे समितीचे अध्यक्ष नारायणराव राणे साहेब त्या मोर्चाला सामोरे गेले आणि सकारात्मक भूमिका म्हणून डिक्लेअर केलं.
हम्म हम्म हा हा
म्हणजे ज्यांनी न्याय द्यायचा त्यांनी ते मोर्चाला जाऊन नाही सकारात्मक भूमिका घेतली. म्हणजे नैतिकता कुठली आली? म्हणजे नारायण राणे साहेबांच्या मनात आमच्या भटक्या भटका समाज आहे, ओबीसी समाज आहे, तो त्यांनी किती तिरस्कार आहे तो त्यांनी प्रकट करून दाखवलाय तिकडे. म्हणजे ओपनली ते सांगतात.
नाही, एका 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 मोर्चाला त्यांनी सामोरं जाताना समजा सकारात्मक भूमिका सांगितली असेल तर सकारात्मक भूमिका ही याचा अर्थ असा नाही की कदाचित ओबीसींच्या पूर्ण विरोधात ते जातील, कारण त्यांनी एक स्टेटमेंट आधी दिलेलं आहे. म्हणजे नारायण राणेंनी सुद्धा एक आधी एक स्टेटमेंट दिलेलं आहे की ज्या स्टेटमेंटमध्ये ते म्हटलं की मी उद्या उठून मराठा आरक्षणाच्या विरोधात मला भूमिका घ्यायला लागली तरी सुद्धा मी घेऊ शकेन, असं पण त्यांचं एक स्टेटमेंट आहे.
नाही सर, जो जज आहे ज्यांनी न्याय द्यायचा तो सकारात्मक भूमिका तिकडे जाऊन देतोय.
हम्म हम्म
हीच मोठी आमची शोकांतिका की इथे तुम्ही लक्ष द्या ना, ज्यांनी ज्याच्यावर आम्ही विश्वास ठेवायचा तोच आमच्याबद्दल तिरस्कार आणि द्वेष प्रकट करत असेल तर आमची भूमिका आहेच की की आम्ही त्यांनी जर सकारात्मक भूमिका घेतली आणि जबरदस्तीने, आणि खरं म्हणजे सरकारला कुठलाही नैतिकता आधार नाही.
हम्म
माननीय मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांनी नारायण राणे समिती स्थापन करून घटनेचा आणि न्यायालयाचा अवमान केलेला आहे. एक लक्षात घ्या, सरकारला कधी अधिकार होता? एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे त्र्याहत्तर साली सरकारला समिती नेमण्याचा अधिकार होता, कुठल्या समाजाला समाविष्ट करण्याचा अधिकार त्यावेळी सरकारला होता. पण ज्यावेळी मंडल आयोग लागू झालं त्यावेळी न्यायालयाने तो अधिकार काढून घेतला आणि सांगितलं की निवृत्ती न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली एक तज्ञांची समिती नेमणूक करून कोणची शिफारस करायची तो अधिकार राज्य मागासवर्ग आयोगाकडे प्रवृत्त करण्यात आला. आणि असा आणि नारायण राणे समिती का निर्माण केली सरकारने? कारण तुम्ही बघा, इकडे लक्ष द्या की नऊ नऊ आयोगाने मराठ्यांना विरोध केला, राज्य केंद्रीय आयोगाने विरोध केला, हायकोर्टने विरोध केला, सुप्रीम कोर्टाने विरोध केला. मग संवैधानिक मार्गाने मराठ्यांना ओबीसी मध्ये समाविष्ट करता येत नाही, मग कुठेतरी मॅनेज केलं, नारायण राणे समिती उभं केलं, ज्यांना कायदेशीर अधिकारच नाही.
हम्म हो, पण शेवटी शेवटी घटनेचं राज्य आहे, हे जे काही राज्य आहे ते घटनेचं राज्य आहे, त्याच्यामध्ये तुम्ही एवढं आत्ताच एवढी म्हणजे बोंब का करताय? कारण अजून काही घडलेलंच नाहीये. जसं ॲडव्होकेट शशिकांत पवार हे संस्थापकांपैकी एक ज्येष्ठ मराठा महासंघाच्या चळवळीमधले कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. ॲडव्होकेट म्हणून तुम्ही यांचा जो मुद्दा आहे तो तुम्ही मान्य करता का? कारण आयोगामागून आयोग झाले ही वस्तुस्थिती आहे. सहा ते सात आयोग झाले, ज्या आयोगानंतर अर्थातच ही परिस्थिती आता आलेली आहे. नारायण राणेंची समिती जी नेमणूक केलेली आहे ती कशी आता घटनाबाह्य ठरू शकते?
नाही, घटना बाह्य ती ठरणार नाही तशी, त्यांचा गैरसमज बराच होतोय. एक तर हे जे आयोग निर्माण होतात, तुम्हाला अनेक वर्षाचे आयोग माहीत आहेत, आयोगाचं ॲक्सेप्ट केलंच पाहिजे असं काही बंधन नाही. They that can be rejected, म्हणजे सरळ कोर्ट निर्णय आहेत, त्यामध्ये ॲक्सेप्ट करणं न करणं हे शेवटी शासनावर सत्तेवर अवलंबून असतं. तसे अनेक आयोग झाले इथे. आता कालेलकर आयोगसुद्धा आयोगच होता पूर्वी, ज्याने अमान्यच केलं होतं, त्यांनी उडवून लावलं होतं. मग दुसरा मंडल आयोग आला, मग तो ॲक्सेप्ट झाला. आता तिसरे येतात आयोग. त्या आयोगाच्या समोर मी पण हजर राहिलो एक वेळ, ज्यावेळी कोणच नव्हतं त्यावेळी मी आणि डॉक्टर के जी देशमुख आम्ही दोघं हजर राहायचो. आता ह्यांचा दुसरा मुद्दा आहे ना नारायण राणेवर आक्षेप असायचं काही कारण नाही, त्यांचे पुतळे दा जाळा नाही तर नाही, नारायण राणे नारायण राणे.
हां,
आता आम्ही आमच्या तिथे आले नारायण राणे, पण नारायण राणेचं व्यक्तिगत मत जे काही सगळ्यांना ते सांगतात त्यांनाही माहिती असेल, कारण ते त्या भागात फिरतात.
हां
ते चक्क सांगतात माझा स्वतःचा व्यक्तिशः विरोध आहे.
हां
एवढं स्पष्ट बोलणाऱ्या माणसाला इथे अध्यक्ष नेमलेला आहे, म्हणजे आम्ही खरं त्याला विरोध करायला पाहिजे, कारण त्यांच्या मनातच विरोध आहे.
बरोबर. हम्म हम्म
मराठा समाजाला काय गरज नाही, आपल्याला काय गरज आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण त्यांना ती वस्तुस्थिती ती सिंधुदुर्गापुरती माहिती आहे, महाराष्ट्र बाकीच्या भागात ते फिरले नाहीत, आत्ता ते फिरतायत.
हां हां पण ते मुख्यमंत्री पण होते, म्हणजे मुख्यमंत्री या नात्याने तरी किमान त्यांना माहिती असला पाहिजे महाराष्ट्र अर्थातच.
त्यामुळे त्यांना आत्ता जाळण्याची मुख्यमंत्री होते, शिव शिवसेनेचे मुख्यमंत्री होते आणि त्या काळात मग ते बाळासाहेब सांगतील त्या पद्धतीने ते वागायचे.
हां.
बाळासाहेबांनी ह्यांना विरोध केलेला होता ओबीसीला, नंतर मग पुन्हा पाठिंबा दिला. काय काय ते सगळं चालतं राजकारणामध्ये, त्याच्याशी मी बोलत नाही. पण नारायण राणे आणि सगळे आमदार त्या दिवशी ते एकत्र तुम्हाला दिसले आणि हा खरंच आमच्या दृष्टिकोनातून एक चमत्कार होता. असं कधीच घडलं नाही महाराष्ट्रात.